ना ना तुमचं कोणत्या वयात लग्न झालं हो?
हा. बापू आवदू.
हा.
मो लग्नच झालं नाही.
मी मा बाप काय डायरेक्ट आबाळातूनच पडलो काय?
अरे बापू, लग्न झालं नाही म्हणजे मोठं संगीत लग्न झालं नाही. मी तुझ्या नानीला पळून आणलो होतो.
अहो, तुम्ही पळून आणा की दमान आणा, मग आता कोणत्या वर्षी तुम्ही पळून आणलं होतं नानीला?
तेव्हा लहानपणीच लग्न व्हायचे रे. अं, तुझ्या नानीला मी सोळा या वर्षी आणलो बघ.
ते तुम्हाला काय लाज वाटायली की नाही जराशी तरी? मग इथं तीस वर्ष व्हायला आणि तुम्ही मग लग्नाचं फायनल झाली आणि तुम्ही सोळा वर्षी पळून आणलं. यमदा जर तुम्ही मग लग्न केलं नाही तर तुमचा झोपेतच गळा दाबतो.
有人，
हा, मग तुम्ही हान मी हाव.
बाप्पा, हेनं का माझ्या जीवाला ताप लावलाय गड्या. सपनात हेनं दिसालाय मला. आता ह्याचं लग्न केल्याशिवाय ह्यानं काय मला निवांत झोपू देईना गड्या.
有人。